नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. नेमका व्हिडिओचा टॉपिक काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आजचा व्हिडिओ हा स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी सूचना देणारा हा व्हिडिओ आहे. चला तर मग सु व्हिडिओ सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य ग्रुप बी अराजपत्रित अधिकारी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस police sub inspector P S I याचा निकाल लागला असून कट ऑफ हा कॅटेगरी वाईज काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. ओपन कॅटेगरी जनरलचा कट ऑफ होता दोनशे ब्याण्णव पॉईंट पन्नास, फिमेलचा दोनशे पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर पॉईंट पन्नास आणि स्पोर्ट्सचा दोनशे तेहतीस. एस सी जनरलचा दोनशे छप्पन पॉईंट पन्नास, फिमेल कॅटेगरी दोनशे सदतीस पॉईंट पन्नास आणि स्पोर्ट्सचा एकशे एकोणपन्नास. एस टी जनरल दोनशे अठरा पॉईंट पन्नास, फिमेलचा एकशे ब्याण्णव आणि स्पोर्ट्सचा एकशे छत्तीस पॉईंट पन्नास. डी टी ए जनरलचा दोनशे पन्नास पॉईंट पन्नास, फिमेल कॅटेगरी दोनशे एकोणतीस आणि स्पोर्ट्सचा एकशे पन्नास. एन टी बी जनरल दोनशे अठ्ठावन्न पॉईंट पन्नास, फिमेल दोनशे पंचवीस पॉईंट पन्नास. एस बी सी जनरल दोनशे अठ्ठेचाळीस पॉईंट पन्नास, फिमेल दोनशे सव्वीस पॉईंट पन्नास. एन टी सी जनरल दोनशे सत्त्याहत्तर, फिमेल कॅटेगरी दोनशे छप्पन पॉईंट पन्नास, स्पोर्ट्स एकशे एकसष्ट पॉईंट पन्नास. एन टी डी जनरल दोनशे एक्क्याऐंशी आणि फिमेल दोनशे अठ्ठावन्न पॉईंट पन्नास. ओ बी सी कॅटेगरी जनरलचा कट ऑफ आहे दोनशे शहात्तर, फिमेलचा कट ऑफ आहे दोनशे पंचावन्न पॉईंट पन्नास आणि स्पोर्ट्सचा आहे दोनशे. E W S category general दोनशे साठ, फिमेल दोनशे सेहेचाळीस आणि स्पोर्ट्स एकशे सत्त्याऐंशी. S E B C general दोनशे एक्क्याऐंशी, फिमेल कॅटेगरी दोनशे बासष्ट आणि स्पोर्ट्स दोनशे सोळा. ऑर्फन म्हणजेच दिव्यांग टाईप ए आणि बीचा एकशे एकोणसाठ पॉईंट पन्नास आणि टाईप सी दोनशे तेहतीस पॉईंट पन्नास. तर अशा रीतीने आज आपण एम पी एस सी अंतर्गत येणाऱ्या संयुक्त गट ब अ राजपत्रित अधिकारी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस पोलीस सब इन्स्पेक्टर अर्थातच पी एस आयचा नुसता नुकताच निकाल जाहीर झाला असून त्यांचे विविध कॅटेगरीनुसार कट ऑफ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेला आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षेत देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून असेच नवीन नवीन स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर व्हिडिओ आणि माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. तर चॅनलला जर नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.